सर्वे महाराष्ट्राचा बघितल्यानंतर कर्जबाजारी सर्वे ऑफ महाराष्ट्र अशी त्याला व्याख्या द्यावी लागेल. आज या राज्यातल्या प्रत्येक माणसावर किमान छप्पन हजारचं कर्ज त्या ठिकाणी आहे. कर्जाचा आकडा वाढत त्या ठिकाणी चाललेला आपण पाहतो. ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये उत्पन्न कमी झालंय. कुठल्याही राज्याचं अर्थकारण हे ॲग्रिकल्चर आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरवर अवलंबून असतं, सर्व्हिसेसवर नाही. आणि म्हणून या दोन्ही सेक्टरमध्ये जी स्टॅग्नन्सी आलेली आहे ती पूरक अर्थव्यवस्थेसाठी पूरक आहे असं मला वाटत नाही. निकोप अर्थव्यवस्था म्हणतो त्याच्यासाठी पूरक आहे असं वाटत नाही. आणि म्हणून हा जो काय काल इकॉनॉमिक सर्व्हे झाला आला, अनेक कामं पुढची धरलेली आहेत, त्याला बजेटरी तरतूद आता काय होणार आहे आजच्या बजेटमध्ये लक्षात येईल. आणि एकूणच बघितलं तर हे राज्य कर्जाच्या खाईत घालण्याचं काम या विद्यमान सरकारनं ठेवलेलं आहे. कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र असा म्हणण्याची वेळ खऱ्या अर्थानं आलेली आहे.
या यावेळेस हे बजेट इलेक्शन बजेट असेल, घोषणांचा पाऊस की काय? कारण विधानसभा निवडणुका तीन महिन्यावर आहे.
नाही, मला वाटतं घोषणांचा पाऊस पडणारच आहे, परंतु त्या पावसाचे थेंब सुद्धा लोकांच्यापर्यंत पोचणार नाहीत, कारण की या पावसाला छत्र्या एवढ्या आहेत. काल आम्ही सांगितलं कमिशनच्या छत्र्या एवढ्या या राज्यामध्ये निर्माण झालेल्या आहेत की ते पोचणार सुद्धा नाही लोकांच्यापर्यंत. आणि पोचलं तरी लोकांना माहित आहे आता हे निवडणुकीपुरता स्टंट हा महायुती सरकार करतं याची खात्री लोकांना झालेली आहे.
तर एक शेवटचा प्रश्न, कोल्हापूर महानगरपालिकेसंदर्भात हद्दवाढी संदर्भात आपली भूमिका काय आहे?
नाही, आम्ही नेहमीच सांगितलेलं आहे की लोकांना विश्वासात घेऊन ती हद्दवाढ त्या ठिकाणी करावी, कारण की पूर्वी प्राधिकरण झालं त्यावेळी विद्यमान पालकमंत्र्यांनी पाचशे कोटी रुपये प्राधिकरणाला देतो असं सांगितलं होतं. ते आले नसल्यामुळं ग्रामीण भागातल्या लोकांच्या मध्ये एक अविश्वासाचं वातावरण आहे. आणि म्हणून राज्य शासनानं या गावांना नेमकं काय देणार आहेत हे जोपर्यंत विश्वासात घेतलं जात नाही तोपर्यंत या गावांच्या संदर्भातले गैरसमज दूर होणं, आणि मला वाटते कुणी पुढाकार घेतला पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि विश्वासात घेऊन जी भूमिका आहे ती राज्य शासनानं स्पष्ट करावी अशी आमची अपेक्षा असणार.
स्थानिक शौमिका महाडिक आणि तुमच्यामध्ये त्या संदर्भात वाद पाहायला मिळालेला होता.
नाही, त्यांना उत्तर द्यायची मला आवश्यकता नाही आहे. धन्यवाद.